लाडकी बहीण योजनेची KYC करण्याची शेवटची तारीख आता वाढलेली आहे. 31 डिसेंबर 2025 आता KYC करण्याची शेवटची तारीख आहे. तसेच ज्या लाडक्या बहिणींचे पती हयात नाही, वडील हयात नाही किंवा घटस्फोटित महिला आहेत, एकल महिला आहेत, यांच्यासाठी KYC करण्यासाठी वेबसाईटमध्ये बदल करून नवीन ऑप्शन ॲड होणार आहे. ज्यांचे पती किंवा वडील हयात नाही त्यांना मृत्यू दाखला अपलोड करावा लागेल. ज्या घटस्फोटित महिला आहेत त्यांना घटस्फोट प्रमाणपत्र अपलोड करावं लागेल आणि ज्या एकल महिला आहेत त्यांना न्यायालयाची सत्यप्रत अपलोड करावी लागणार आहे. आणि याबद्दल अधिकृतपणे माहिती महिला व बालविकास मंत्री अदितीताई तटकरे यांनी त्यांच्या एक्स अकाउंटवरती पोस्ट करून सांगितलेले आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, जास्तीत जास्त लाडक्या बहिणींपर्यंत शेअर करा. जेव्हा वेबसाईटमध्ये नवीन ऑप्शन येतील तेव्हा नवीन पद्धतीने KYC कशी करायची याचा व्हिडिओ घेऊन येऊ. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करा. मी Avinash Tirmale पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि महत्त्वाच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय खानदेश.